नमस्कार, shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही बघू शकता आज आम्ही खोपोलीला आलेलो आहोत गगनगिरी महाराज मठला. इथून गगनगिरी महाराज मठ खोपोलीच्या स्टेशनवरून उतरल्यानंतर तुम्हाला ऑटो भेटतात, 15 रुपयामध्ये आणून सोडतात ऑटोवाले. आणि हे इथेच गगनगिरी महाराजचं मठ, सुंदर असं मठ आहे. आणि या मठामध्ये आज भेट देण्यासाठी 26 जानेवारीला आम्ही आमच्या टीमसोबत आलेलो आहोत. आणि आम्ही 4-5 लोक आहोत तर आलेलो. नाश्ता करतोय बघा मस्तपैकी, बघा मॅगी खाते उषा, आणि ॲप्पे वगैरे खाल्ले, मॅगी खाल्लं आणि भेळ वगैरे खाल्ले, मस्त मजा आली. आणि आता जातोय आम्ही गगनगिरीच्या मठाला. मागेच गगनगिरीचं मठ आहे बघा किती मस्त. आता आम्ही जातोय गुफेमध्ये वगैरे, खूप मजा येणार आहे, एन्जॉय करणार आहे आज. चला तुम्हाला पण दाखवतो. तर आम्ही चाललोय गगनगिरी महाराजाचा गुफा पाहण्यासाठी. थोड्याच अंतरावरती एक गुफा आहे असं ऐकलंय आणि ते गुफामध्ये खूप छान आहे, पाहण्यासारखं आहे असं ऐकलंय. आणि आमची टीम बघू शकता तुम्ही, मस्त येत आहे.
राजाधिराज योगीराज सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर संभाजी महाराज की.
गुफा कुठे गुफा?
आता भय नाही ऐसे वाटे जीवा, घडलिया सेवा समर्थांची. आता माझ्या मनी धरावा निजा, चिंतन्यांतर न पडावा. म्हणून एकदा विठोबाला अभिषेक घेऊ आणि मग एक 10 मिनिटांनी सुरू. सगळ्यांनी अभिषेक करा. विभो गोपाल गोमा आणि बाबांना दिसले त्यांचे अभयारण्य या ठिकाणी जी तपश्चर्या केली त्यावेळी बाबा सांगायचे.
ही महादर्शन महाप्रसाद घेण्यासाठी उभी आहे आणि आज प्रचंड गर्दी इथे पाहायला भेटेल. तसेच येथे हजारो सेवेकरी कायम सेवा करताना तुम्हाला इथे दिसून येतील.
महाराजाच्या गुफेला जाण्यासाठी इथं गुफाची हे एंट्री द्वार आहे, इथून तुम्ही गुफावरती जाऊ शकता.
हां, तरी
गुफेकडे जाताना सुंदर असं वातावरण तुम्हाला आजूबाजूला पाहायला भेटेल. तिथे असणारी माकडे, त्याचबरोबर आणि आजूबाजूला असलेला निसर्गरम्य परिसर आणि गुहेवरून दिसणारा हा खोपोली तुम्ही पाहू शकता.
खोपोली गाव सुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. याच ठिकाणी सुंदर असं गगनगिरी महाराजांचं मठ तुम्हाला या, आणि हा दृश्य आहे गुफा, गगनगिरी महाराजांची जी गुफा आहे त्या गुफेवरून घेतलेलं हे दृश्य आहे. आणि इथे प्रवेश करतोय, त्या गुफामध्ये आता आम्ही प्रवेश करतोय. काय जिवंत उदाहरण दिसतंय.
ही आहे गुहेतील शांतता. इथे अनेक लोक नामस्मरण सुद्धा करतात आणि येथील गगनगिरी महाराजांचा भव्य असा पुतळा तुम्हाला पाहायला भेटेल. बाहेर आल्यानंतर काही सेवेकरीकडून आम्हाला येथे थोडासा प्रसाद सुद्धा मिळाला. तसेच येथे रोज 1 ते 4 वाजेपर्यंत महाप्रसाद सुद्धा असतो. येथील सेवेकरींसोबत गप्पा मारून सुद्धा आम्हाला खूप आनंद झाला.
गगनगिरी महाराजच्या मठाला आल्यानंतर येथील सेवेकरींना भेटल्यानंतर खूप आनंद झाला आहे. आणि ती माहिती सांगताना या मठाबद्दल काही माहिती सांगू शकाल? तो आपलं नाव सांगा.
शिवाजी मोरे.
शिवाजी मोरे. या मठाबद्दल थोडीशी माहिती सांगा, आपल्या गगनगिरी महाराजांबद्दल थोडीशी.
गगनगिरी महाराज तसं सांगायचं तर वयाच्या मला वाटते लहानपणी त्यांचे आईवडील सोडून गेलेले.
ओके
तिथून ते एका असेच फिरत नाथपंथीचे झोंड होते तिकडे शिराळा, 32 शिराळा त्या ठिकाणी गेले.
okay
तिथून सगळे सगळे म्हणजे साधू संत होते. त्या झोंडीतून फिरत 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 त्यांना मग ते एक देवा त्यांच्यात सांगितलेलं की तुम्ही दक्षिण दिशेला जावा, भ्रमण करा.
okay ओके
मग तिकडून तसेच आश्रम करत करत गेले कोल्हापूर. कोल्हापूरला गगनबावड्यामध्ये.
ओके
गगनबावड्यामध्ये बरेच वर्ष त्यांनी तपश्चर्या केली. लोकांना म्हणजे तिथं पाऊल वाटण जायचे. आता सध्या रस्ता चांगला आहे.
ओके
अभयारण्य होते तिकडे, म्हणजे अजूनसुद्धा आहे अरण्य.
okay okay okay.
महाराजांनी बरेच वर्ष तपश्चर्या करायला केल्यानंतर परत त्यांनी फिरत फिरत सगळं असे संपूर्ण मुंबई बऱ्याच ठिकाणी त्याचे असं आश्रम आहेत, राजेपूरला आहेत, 10-12 आश्रम आहेत.
ओके ओके.
शेवटी संपूर्ण तपश्चर्या करून लास्ट आश्रय घेण्यासाठी आपले पाताळगंगा नदी किनारी खोपोलीला आले.
खोपोलीला आले. आणि तो खोपोलीमध्ये पाहण्यासारखं काय काय आहे नेमकं?
खोपोलीला पाण्यासारखं त्यांनी इथंही पाण्यामध्ये तपश्चर्या केली आहे. वरती गुहा आहे त्यांची, त्या गुहेमध्ये सुद्धा तपश्चर्या केलेली आहे.
बर, ओके. आणि इथं संपूर्ण मोठं मठ आहे.
मठ आहे इथं.
आणि इथे महाप्रसाद वगैरे कधी मिळतो?
महाप्रसाद सकाळी 1 वाजता सुरू असतो सकाळ, दर 1 ते 3 दररोज असतो, दररोज 1 ते 4 वाजेपर्यंत.
1 वाजता सुरू होतो आणि रोज असतो 1 ते
पहिलं ओपनच होतं, आता सध्या एक एक नाममात्र फी म्हणून 20 रुपये घेतात.
4 वाजेपर्यंत. ओके. 20 रुपये नाममात्र फी आहे.
हां बस.
Okay okay. आणि तुमचं कोल्हापूरला सुद्धा गगनगिरी मी ऐकलं, ते आपलं तिकडे पण फिरले होते का?
कोल्हापूरला आहे ना गगनबावड्याला, तिथं दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी होते.
अच्छा अच्छा अच्छा. Okay okay okay.
भरपूर लोक असतात संपूर्ण भागात, लाखो पब्लिक असतात, तिथं सुद्धा महाप्रसाद असतो free of charge.
Okay okay okay. तर तुम्ही साताऱ्याचे?
मी सातारचा, पाटणचा आहे, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
मोरे. पाटणचं आहे. आणि आपलं आपलं साताराच, कोरेगाव.
साताराच कोरेगाव.
तुम्ही सगळे सेवेकरी म्हणून इथे राहता? तुम्ही इथेच राहता?
सेवेकरी म्हणून आम्ही नाही, आम्ही राहायला इकडे आहे घनसोलीला, न्यू बॉम्बेला.
ओके ओके. मग इथे सेवा देण्यासाठी कधी येता?
आम्ही फक्त सेवा देण्यासाठी आमचं जे वार आहे, आम्ही रविवारच येतो. आम्ही सगळे सर्व्हिस करणारेच लोक आहे.
ओके.
आमच्या सुट्टी दिवशी म्हणून आम्ही ते सेवा करतो.
अच्छा अच्छा.
आणि आमचं महाराजांनी म्हणा केला स्थापन केलेलं एक मंडळ आहे, नाथ गगनगिरी श्रमिक सेवा मंडळ, त्याचे आम्ही सभासद आहोत.
ओके ओके.
आमच्याजवळ 2-3 हजार सभासद आहेत.
मग इथे 2-3 हजार लोक हे करतात, बापरे, सेवा देतात.
संपूर्ण सभासद लोक असणार आमची इथं सगळी असतात, सेवा देतात खाली फ्री ऑफ चार्ज.
अच्छा.
महाराजांची सेवेकर म्हणून, सेवेकर म्हणायचं आम्हाला हे नाही, तरी पण आम्ही सेवा देतो आपली.
हां हां. नाही, खूप छान खूप छान खूप छान. छान वाटलं. तुमचं नाव बोलले तुम्ही मोरे?
तर शिवाजी पांडुरंग मोरे, कुंभारगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
शिवाजी पांडव मोरे. आणि आपलं नाव?
राजेंद्र शंकर संकपाळ.
राजेंद्र संकपाळ.
शंकर संकपाळ,
हे पण साताऱ्याचे आहेत.
सातारा, कोरेगाव.
तर यांना भेटून खूप आनंद झाला आणि यांनी सुद्धा खूप छान माहिती दिली गगनगिरीबद्दल.
ही काहीच माहिती नाही. म्हणजे आमचं जे मोठा मोठा प्रोग्राम गुरुपौर्णिमेचा येतो होतो, भरपूर प्रोग्राम आहे.
आणि हां, अच्छा, इथे गुरुपौर्णिमा का?
हां, इथे गुरुपौर्णिमा,
अच्छा अच्छा. ते कधी असते?
ते मला वाटते कुठल्या महिन्यात येते हो?
2 महिन्यापूर्वी झालं.
हां,
जूनमध्ये?
2 महिन्यापूर्वी झालं.
जून ऑगस्ट याच्या दरम्यान येते गुरुपौर्णिमा.
जून हां.
मोठा उत्सव असतो इथे, लाखो पब्लिक असतात.
अच्छा.
त्यावेळेला सुद्धा अशी सेवा असते.
लाखो पब्लिक. Okay okay.
तुम्हाला संपूर्ण लायला मिळतं माणसाला, म्हणजे जेवणाची इच्छाच होत नाही.
अच्छा. बापरे.
पाण्यापासून तुम्हाला चहा, नाश्ता, या सगळ्या सोयी सगळे सभासदच पुरवतात.
अच्छा. Okay. Very good very good.
पण आश्रम मी सगळे देतं फ्रीमध्ये लोक.
अच्छा. हां हां हां. खूप छान. आणि इथं पावसाळ्यामध्ये खूप छान वाटत असेल.
कापसाळ आता ही आता एक नवीन आश्रम बिल्डिंग तयार केली लोकांना राहण्यासाठी, भक्त निवास म्हणून.
हां हां हां. अच्छा
तिथं मला वाटतं लाखो पब्लिक आता राहू शकतं.
अच्छा अच्छा. Okay okay. कायम इथे सेवा देत असतात. गगनगिरी महाराज मठातील हे महान असे सेवेकरी आहेत. कायम पाणी, महाप्रसाद, प्रसाद देत असतात इथे. तुम्ही बघू शकता, निरंतर ही सेवा असते आणि हे कायम इथे तत्पर असतात सेवेसाठी.
जयंती
समाधी सोहळा याच्यात आम्ही असतो.
ओके, प्रत्येक सणाला येऊ तुम्ही उपस्थित असता.
आणि आमची सेवा सूर्यनगरची 4 महिन्याची सेवा असते.
अच्छा अच्छा, ओके
हा, सगळे सेवेकरी.
आश्रमाची सेवा,
ओके,
हा, आश्रमी सेवा, समाधी सेवा, समाधी सेवा.
समाधी
अच्छा अच्छा, very good,
हा हा,
4-4 लोकांचा ग्रुप असतो आमचा, सगळ्यात
ओके,
काही 5 जण असतात, कधी 4 जण असतात.
हायेस्ट सूर्यनगर.
very good. इथे महाप्रसाद भेटतो आणि इथे कीर्तन वगैरे चालू आहे.
बेडकाच्या जवळ पण मिळतात, बरोबर? कीर्तन ऐकताना लोकांना कीर्तन आपल्यासाठी चाललंय असं वाटतच नाही, कारण ते श्रीमद भागवत कथेत महाराज म्हणालेले. लोक म्हणतात परीक्षितीला म्हणाले, म्हणू जरा परीक्षितीला, आपल्याला काय, अहो हे आपल्यासाठी चाललंय दादा. बेडकाला परागकणाची प्राप्ती आहे, गोचिडाला प्राप्ती नाही का? प्राप्ती म्हणतोय, प्राप्ती प्राप्ती. अरे दूध कुठे काशेतच आहे ना, गोचीड तिथंच आहे ना, प्राप्ती आहे का नाही? आहे, प्राप्ती आहे, पण तरी सुद्धा तो दूध पित नाही, कारण माहिती नाही, माहिती नाही, बरोबर. मग गोचीड काय पितो? आता बोला, बोला की रक्त पितो, गोचीड रक्त पितो. एकच गोचीड असं दुसऱ्याचं रक्त पितो का सगळीच गोचड असं दुसऱ्याचं रक्त पितात? हो बोला बोला, सगळीच ना, सगळी तशीच आहेत ना? हा मग ठीक आहे. चांगली गोष्टी तुमच्या पुढे मांडल्या दोन गोष्टी. गोचीड आपला बेडकाला परागकणाची प्राप्ती आहे, माहिती नाही. गोचिडाला दुधाची प्राप्ती आहे, गरीबाला काहीतरी द्यावं, गरीबाला काहीतरी द्यावं. लक्ष द्या, तो ज्या जागेवर बसून भीक मागतोय ना, ऐका, ती नाही का आहे, तरी पण भीक मागतोय, कारण माहिती नाही. समजलं की तीन दृष्टांतातून हे समजलं, प्राप्तीपेक्षा माहिती महत्वाची आहे. पहिली गोष्ट प्राप्ती असलीच पाहिजे, आणि जे प्राप्त.
पावसाळ्यामध्ये तसेच कायम हा मठ खूप छान दर्शन देत असतो.
बर, अजून झालं की डायरेक्ट दर्शन आपलं झालं की डायरेक्ट दर्शन. गगनगिरी महाराज मठामध्ये आहे, बघू शकता तुम्ही, सुंदर खूप सारी गर्दी.
मित्रांनो, तुम्ही जर वन डे पिकनिकचं प्लॅन करत असाल तर खोपोलीच्या या गगनगिरी महाराजाला नक्की भेट द्या, कारण येथील निसर्गरम्य वातावरण तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि तुमचे काही कमेंट्स असतील तर नक्की करा. खूप खूप धन्यवाद.